दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय स्वप्नील लहुजी जरग साहेब यांची राधानगरी तालुका भाजपच्या पश्चिम अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा परिषद मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. कोल्हापुरात 17 मेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीच्या वतीने मातंग समाज न्याय हक्क परिषदेचे आयोजन. रिपाईचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांची पत्रकार परिषदेत माहिती. मातंग समाज हा प्राचीन काळापासून भारताच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इतिहासाचा भाग आहे. संत मातंग ऋषी यांच्यापासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंत मातंग समाजाने सर्व क्षेत्रात मोलाचे योगदान दिलं आहे. आज भौतिकदृष्ट्या असलेल्या साधनांची उपलब्धता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हक्क, अधिकार आणि कर्तव्याबरोबरच स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांच्या जोरावर मातंग समाज सामाजिक, शैक्षणिक व राजकीयदृष्ट्या पुढारलेला आहे. मात्र इतर मागास जातीच्या तुलनेत तो आज परिवर्तन सुधारणेच्या परिघावरतीही दिसेनासा झाला आहे. याची कारणमीमांसा शोधून त्यावर उपाययोजना करण्यासाठी व मातंग समाजाला मूळ वैचारिक प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट मातंग आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक 17 मेला सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक दसरा चौकातील मैदानावर भव्य मातंग समाज न्याय हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रिपाईचे जिल्हाध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिले. या परिषदेला राज्यभरातून 7000 कार्यकर्ते येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या परिषदेचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री व रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमास राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, माजी खासदार संजय मंडलिक, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश महातेकर, प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, राष्ट्रीय सचिव गौतम सोनवणे, मातंग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अण्णा वायदंडे, Maharashtra राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे, राज्य सचिव मंगलराव माळगे, सहसचिव BK Kamble, रिपाईचे पश्चिम Maharashtra अध्यक्ष अशोक गायकवाड आदी उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला Maharashtra प्रदेश मातंग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अण्णा वायदंडे, कोल्हापूर जिल्हा मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय लोखंडे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष दत्ता मिसाळ, जिल्हा सचिव सतीश माळगे, रिपाईचे शहराध्यक्ष सुखदेव बुध्याळकर, जनरल सेक्रेटरी रघुनाथ बाबर, राज्य सचिव BK Kamble, युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, गुणवंत नागटिळे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
17 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक दसरा चौकामध्ये मातंग समाज न्याय हक्क परिषद होणार आहे. या मातंग समाज न्याय हक्क परिषदेला भारत देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री महोदय आणि आमदारही या मातंग परिषदेला उपस्थित राहणार आहेत. Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातून आणि जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून मातंग समाज प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मातंग समाज न्याय हक्क परिषद ही केवळ चर्चेचा विषय नाही, तर ही परिषद मातंग समाजाला नव्या विचारावर, नव्या क्रांतीच्या विचारावर नेणारी परिषद आहे. रामदासजी आठवले साहेबांच्या विचारातून जो मागासवर्गीय बौद्ध समाजाचा विकास झाला, त्या विकासाबरोबरच मातंग समाजाचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे. मातंग समाजाचे प्रश्न जे आहेत तो आर्थिक असेल, सामाजिक असेल, न्यायिक असेल, या सगळ्या प्रश्नांची उहापोह व्हायला पाहिजे. या सगळ्या प्रश्नाची मांडणी होऊन, <clears throat> शासन दरबारी मांडणी होऊन या प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे आणि आपण तो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून तो आवाज उठवून मातंग समाजाचा जो आर्थिक स्तर आहे तो आर्थिक स्तर सुधारण्यासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना मातंग समाजाच्या पदरामध्ये टाकून देऊन त्यांना त्यांचा आर्थिक स्तर सुधारण्यासाठी जो शैक्षणिक स्तर जर का आत्ता मातंग समाजाचा बघितला तर तो निश्चितपणानं इथल्या 2011च्या जनगणनेनुसार तो अत्यंत कमी आहे. मग हा शैक्षणिक स्तर सुद्धा त्यांचा सुधारायला पाहिजे आणि मग त्यासाठी शैक्षणिकदृष्ट्या काय उपाययोजना मांडता येतील, शैक्षणिकदृष्ट्या त्यांचं उत्थापन होईल, यासाठी आपणाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि Maharashtra शासन आणि देशातल्या शासनाच्या वतीनं कसं आपणाला त्या समाजातील युवकांना, विद्यार्थ्यांना पुढं नेता येईल यासाठी सुद्धा यावर विचारविनिमय होणार आहे. ते सामाजिकदृष्ट्या जो मागं राहिलेला समाज आहे त्या समाजाला इतर समाजाबरोबर नेण्यासाठी माननीय नेते रामदासजी आठवले साहेब अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रयत्नाची एक नांदी म्हणून आम्ही 17 मे रोजी मातंग समाज न्याय हक्क परिषद घेऊन मातंग समाजातल्या जे जे प्रलंबित प्रश्न असतील, मातंग समाजातल्या युवकांचे प्रश्न असतील, मातंग समाजाच्या लोकांचे निवासाचे प्रश्न असतील, मातंग समाजाची न्यायिक बाजू असेल, त्या त्या सगळ्या बाजूचा उहापोह घेऊन रामदासजी आठवले साहेब या Maharashtra तला मातंग समाज, देशातला मातंग समाज समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक स्तर सुधारण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील राहणार आहे. आणि त्यामुळं ही उद्याची परिषद निश्चितपणानं मातंग समाज मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातून आणि Maharashtra तून येईल आणि ही परिषद प्रचंड मोठी होईल, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. या परिषदेच्या निमित्तानं मी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या मातंग समाज बांधवांना विनंती करतो की नेते रामदासजी आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्यामुळं आपण सर्व ताकदीनिशी यावं आणि आपापल्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो मलमंत्र आहे तो मलमंत्र आपल्या युवकांना, समाजातल्या लोकांना कशा पद्धतीनं तो म्हणजे सत्यात उतरवता येईल यासाठीची दिशा ठरवण्यासाठी उद्याची मातंग परिषद आहे. आपण या मातंग परिषदेला प्रचंड मोठ्या संख्येनं यावं अशी मी मातंग समाजातल्या युवकांना आणि सर्व समाज बांधवांना विनंती करतो. पत्रकार बंधू सगळे आलात त्याबद्दल तुम्हाला तुमचं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.